नमस्कार, माझे नाव सानवी शिवय्या मसुती. आज मी तुम्हाला सुवर्णदुर्गाची माहिती सांगणार आहे. सुवर्णदुर्ग हा महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याजवळील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली हर्णे बंदराजवळील अरबी समुद्रातील एका छोट्या बेटावर स्थित आहे. हा किल्ला मुंबई आणि गोवा यांच्या मध्यभागी आहे. हा हर्णेच्या किनारी उंच भुशीरच्या पायथ्याशी आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठी हर्णेच्या सागरी किनाऱ्यावर तीन किनारी किल्ला उभार उभा करण्यात आले आहे. हे तीन दुर्ग म्हणजे कनकदुर्ग, फतेहदुर्ग आणि गोवागड. सोळाशे साठ मध्ये किल्ला बांधण्याचे श्रेय मराठा साम्राज्याचे शासक छत्रपती शिवाजी महाराज यांना जाते. सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याची ललकारी घुम, सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याची ललकारी घुम, गड सांगती शौर्यकथा, गड सांगती शौर्यकथा, इथे टेकवू क्षणभर माथा, इथे टेकवू क्षणभर माथा. धन्यवाद.